सर्व शेतकरी पुत्रांना माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी नितीन अग्रवाल. शेतकरी पुत्रांना नमस्कार मी याकरिता म्हटलं मित्रांनो, आता इथून पुढे ही जबाबदारी चालू परिस्थितीमध्ये आपली आहे, म्हणजे आपल्या सर्व शेतकरी मुलांची आहे, शेतकरी पुत्रांची आहे मित्रांनो. मित्रांनो, सध्या परिस्थितीमध्ये कर्जमाफीचा ट्रेंड चालू आहे. तर कर्जमाफीचा ट्रेंड चालू असताना मित्रांनो, जवळपास खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मुलांकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत मित्रांनो. आता अँड्रॉइड मोबाईलचा उपयोग आपण व्हॉट्सअप, PDF, कागदपत्र देणे घेणे, देवाण, मनोरंजन, रील्स पाहणे, पाठवणे, शेअर करणे याकरिता करत असतो किंवा संपर्क करण्याकरिता सुद्धा करत असतो मित्रांनो. परंतु आपल्याला आता या सोशल मीडियाचा उपयोग एका चांगल्या कामासाठी करायचा मित्रांनो. हा जो कर्जमाफीचा ट्रेंड चालू आहे मित्रांनो, या ट्रेंडला सतत असं चालवायचं आहे. आता ट्रेंड चालवायचं याकरिता आहे मित्रांनो की होऊ शकते वेळ प्रसंगी मुख्यमंत्री महोदय साहेब आपला पूर्ण राज्याचा गाडा हाकत आहेत, राज्य मोठं आहे आणि जे त्यांच्याकडे पंचनाम्याचे अहवाल आहे, जे डाटा आहे तो पोहोचत नसेल, कदाचित पत्रकार बांधवही एवढ्या वेगवेगळ्या सर्व शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचू शकत नसतील, मंत्री संत्री शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचू शकत नसतील, पत्रकार पोहोचू शकत नसतील. त्यामुळे आपला सर्वांना आपापल्या गावातून, आपापल्या घरून ज्याच्या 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 शेतामध्ये जेवढं जेवढं नुकसान झालेलं आहे ते आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून, स्क्रीनच्या माध्यमातून, स्क्रीनशॉटच्या माध्यमातून, रीलच्या माध्यमातून हे सर्व सोशल मीडियावर पसरवायचं आहे मित्रांनो. कारण की खरोखर एवढ्या मोठ्या याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि हे आपणा सर्वांना त्यांना दाखवून देणे गरजेचं आहे मित्रांनो. यामुळे हा ट्रेंड चालवायचा आहे मित्रांनो. बरेचसे मुलं युट्यूबवर आहेत, बरेचसे मुलं रील बनवतात, बरेचसे मुलं व्यंगात्मक काहीतरी मोबाईलवर बनवणं सुरू असते त्यांचं. तर मित्रांनो, आपल्या मायबाप शेतकऱ्याकरिता, अन्नदात्याकरिता थोडासा वेळ द्या आणि या ट्रेंडला फॉलो करा, या ट्रेंडला फॉरवर्ड करा आणि पुढे चालवा मित्रांनो, जेणेकरून शेतकऱ्याच्या पदरात काहीतरी चांगल्या प्रमाणामध्ये अनुदान, नुकसान भरपाई मिळेल, कर्जमाफीचा लाभ घेण्यामध्ये ते यशस्वी होतील, स्वतःच्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये कर्जमाफी पाडू शकतील मित्रांनो. याकरिता तुम्ही तुमच्या फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, जे तुमचे प्लॅटफॉर्म असतील, व्हॉट्सअप असेल, व्हॉट्सअपचं स्टेटस असेल, तुमच्या फेसबुकच्या स्टोरी असतील, इंस्टाग्रामच्या स्टोरी असतील, ट्विटर असेल, जे काय तुमच्याकडे जे तुम्ही यूज करता, वापरता, त्या सर्व प्लॅटफॉर्मवर शेतकऱ्याची बाजू मांडा मित्रांनो. शेतकऱ्याचं झालेलं नुकसान दाखवण्याचं तुमचं स्वतःचं, तुम्ही शेतकरी आहात मित्रांनो, मी शेतकरी पुत्रांना आवाहन करत आहे. तर आपला सर्वांचं काम आहे मित्रांनो की आपलं किती नुकसान झालेलं आहे हे आपल्याला दाखवायचं आहे मित्रांनो. आपण भिकारी नाहीये, भीक मागत नाही. यामध्ये कर्जमाफीचा ट्रेंड चालवण्यामध्ये कुठली लाज, शरम किंवा छोटी गोष्ट नाही मित्रांनो. आपल्या सर्वांना माहित आहे की आपल्या पिकाचे भाव आज रोजी काय आहेत. पिकाचे भाव नसल्यामुळे आपल्याला कर्जमाफी शासनाकडून मागावी लागत आहे मित्रांनो. नाहीतर पिकाला जर भाव असता, आपल्या मालाला दाम चांगला मिळाला असता, तर 100% शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली नसतील आणि असला कुठला ट्रेंड सुद्धा चालवला नसतो मित्रांनो. एकेकाळी शेतकऱ्यांनी हे जग चालवलेलं आहे, शेतकऱ्यांनी जे सरकार चालवलेली आहेत. एकेकाळीच काय म्हणायचं मित्रांनो, तर आता 2, 2.5, 3 वर्ष अगोदर कोरोना काळामध्ये सुद्धा ही सर्व अर्थव्यवस्था आणि सर्व खाणं पिणं हे जे आहे ते सर्व काही शेतकऱ्यांना टिकवलं होतं, शेतकऱ्याच्या भरोश्यावर चालू होतं मित्रांनो. तर आपण स्वतःला शेतकरी पुत्रांनी सुद्धा कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाहीये. आपल्या मालाला भाव नसल्यामुळे, दाम नसल्यामुळे आपल्याला कर्जमाफी मागावी लागत आहे. त्यामुळे माझं सर्व शेतकरी पुत्रांना हात जोडून माझं आवाहन आहे मित्रांनो, कर्जमाफीचा ट्रेंड आपल्या आपल्या सर्व माध्यमातून चालवा मित्रांनो.